महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन अंतर्गत असलेल्या मुकुंदनगर भागातील नशिमन कॉलनी परिसरातील अंतर्गत रस्ता कॉंक्रिटीकरण करणे कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला आमदार संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून नशिमन कॉलनी परिसरात अठ्ठावीस लाख रुपये खर्चाच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे या उद्घाटनाप्रसंगी खानबाबा यांच्यासह फारुख मेंबर अफजल भाई बशीर सर शहबाज हाजी इम्रान भाई अलाउद्दीन सर रफिक भाई, जावेद राजे शाहरुख शेख अक्षय पगारे माईन भाई, भाई, कादिर भाई, समीर भाई। सईदभाई मोसिनभाई साजिदभाई रिजवान यावेळी उपस्थित होते कोविडनंतर शहरातील विकास कामांकरता फारसा निधी उपलब्ध होत नव्हता मात्र राज्य सरकारच्या माध्यमातून शहराच्या विकासाकरता निधी उपलब्ध करण्यात यश प्राप्त होत असून मुकुंदनगर भागातील रस्त्यांच्या कामाकरता खानबाबा यांचा नेहमीच पाठपुरावा असल्यानं मुकुंदनगर भागातील रस्त्याचं काम प्रगतीपथावर सुरू आहे त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असल्याचं आज आनंद होत आहे अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली शुभारंभ झालेला आहे या कामाकरता या यांच्या माध्यमातून पुढाकार घेऊन प्रयत्न करण्यात आले आणि आज या कामाकरता सुरुवात झाली देखील झालेली आहे खरंतर रस्त्याची गेल्या काही महिन्यांपासून काही वर्षापासून फार गरजीवंत परिस्थिती होती लोकांची मागणी होती की हा रस्ता झाला पाहिजे आणि पूर्वी हा रस्ता गेल्या काही वर्षापूर्वी डांबरीकरण करण्यात आलं होतं पण नवीन पी एस पाण्याचे कनेक्शन असतील किंवा ड्रेनेजची ही सगळी व्यवस्था झाली म्हणून रस्त्याची अवस्था एकदम फार दयनीय झाली होती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करून आज कुठंतरी महानगरपालिकेपर्यंत उपलब्ध करण्यात आलं आहे खरं तर महानगरपालिकेला आपण पाहिलं तर मागच्या कोविडनंतर कुठलाही निधी हा महानगरपालिकेतून मिळत नाही आणि म्हणून हा राज्य सरकारच्या निधीवरतीच आपल्या अवलंबून राहावं लागतं आणि म्हणून खानबाबा यांनी प्रयत्न केले राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या प्रभागापर्यंत निधी आणता यशस्त ठरले आणि आज ह्या रस्त्याच्या कामाला आज त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून सुरुवात झालेली आहे आणि आज झाल्यानंतरचा पलीकडचा रस्ता झालेला आहे त्याच्याच एक क्वालिटीचा दर्जेदार रस्ता त्यांच्या माध्यमातून होणार आहे तर मी नागरिकांनी देखील एक चांगल्या प्रकारे भावना व्यक्त केल्या की चांगलं गरजेचं काम होतं आणि त्याचं एक समाधान देखील व्यक्त केलेलं आहे कारण की याच्यामध्ये आम्ही गेल्या काही महिन्यांपूर्वी सहा सात महिन्यापूर्वी म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आम्ही त्या भागामध्ये येऊन गेलो होतो आणि रस्त्याची किती गरज होती आम्ही देखील पाहिलं होतं पण याच्याकरता त्यांनी पुढाकार घेतला त्यांना आम्ही मनपूर्वक अनबाबा यांना तुमचं नागरिकांच्या वतीनं त्यांनी जो पुढाकार त्याला आभारी व्यक्त करतो आणि नागरिकांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक त्यांच्या पुढील कामं करता हार्दिक शुभेच्छा देतो नशिमान कॉलनी परिसरातील रस्त्याचं काम पूर्ण होताच त्या पुढील परिसरातील रस्ता काँक्रीटीकरणाच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार असल्याचंही आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना सांगितलं खानबाबा यांच्या पाठपुराव्यानं तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून नशिमान कॉलनी परिसरातील रस्त्याचं काम मार्गी लागल्यानं परिसरातील नागरिकांच्या वतीने खानबाबा व आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानण्यात आले कम सम साल हो गए थे अभी खान बाबाने बहुत मेहनत करके अभि रस्ते का काम चालू नवा रास्ता बड़ा रास्ता एकचुअल ये हो रहे थे खान बाबा की इनकी बहुत मेहनत है और भैया की भी ने मुझे बहुत सपोर्ट करे ना अमरनाथ कॉलेज एक्चुअल नगर भी बहुत सपोर्ट करेल भैयाने नगर के रस्ते बहुत खराब हो गेले अभी पूरे अभि नगर के रास्ते सब अच्छे हो गेले अस्सी नव्वद टक्के काम अच्छे हो गए पूरे